नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग आहे आपला, म्हणजे आपण आता कोल्हापूरवरनं म्हणजे गगनबावड्यावरनं महाडला निघालो आहे. तर तिथला व्लॉग आहे, ट्रॅव्हलिंगचा व्लॉग आहे. तर असा काय कोणता तीर्थक्षेत्र, पर्यटन स्थळ किंवा देवस्थानाचा वगैरे व्लॉग नाही आहे, daily Vlogमधलाच एक व्लॉग आहे. तर असं आम्ही आता निघालो आहे बघा मांडुकलीतनं, म्हणजे कोल्हापूर गगनबावड्यातनं कोल्हापूर CBSकडे निघालो आहे. तर टू व्हीलरने निघालो आहे बघा मित्रांनो. तर हे आहे कोल्हापूरचं वातावरण सकाळचं. सकाळचे 8 वाजलेले आहेत बघा मित्रांनो. तर असं आम्ही निघालतो आणि आता आम्ही कळे वगैरे हे सोडून कनी पुढं बालिंग्याजवळ आलतो. तर हे बघा बालिंग्याच्या इथं रस्त्याचं काम चालू आहे, पुलाचं काम चालू आहे, बालिंग्या पुलाचं, जिथं नवीन ब्रिज होणार आहे. मग म्हटलं तिथं जरा थांबलो आणि बघूया म्हटलं कसं काय काम चालू आहे. तर हे बघा इकडं पाईलचं काम चालू आहे बघा मित्रांनो. हे पाईल टेस्टिंग चालू आहे, टेस्टिंगला लोड वगैरे दिलेला आहे, त्याने ठेवलेलं आहे तिथं. आणि पाईलचे चिजलिंग ब्रेकिंग वगैरे चालू आहे बघा. पंप वगैरे लावलेले आहेत पाईलचे. परत कॉपर डॅम वगैरे हे टाकलेलं आहे नदीवरती अशा प्रकारे. तर ते करून आम्ही पुढे गेलो तर इथे आम्हाला दिंडी दिसली. ही कोकणात आलेली दिंडी आहे बघा मित्रांनो, पंढरपूरकडे जाणारी. तर असं आम्ही पुढं आलो आणि नंतर मग आम्हाला म्हणजे कोल्हापुरात शिरलो आम्ही आतमध्ये, म्हणजे रंकाळा वगैरे पुढे करून गंगावेश वगैरे पुढे जाऊन मग इथे आम्ही शाहू महाराजांच्या पुतळ्याजवळ आलो, ह्या चौकात आलो आम्ही, हा बघा. तर असं आम्ही नंतर मग पुढे ह्याला CBSला जाणार होतो, कारण मला STने जायचं होतं पुढं. तिथून पुढचा प्रवास माझा STचा होता. तर इथं सिग्नल लागला होता म्हणून आम्ही थांबलो होतो. तर सिग्नल मग पार करून नंतर CBSपाशी मी उतरलो आणि मग ते गेला. मग हे बघा मित्रांनो, इथं CBSच्या बाहेर म्हणजे कोल्हापूर बसस्टँडच्या बाहेर असे हे गाडे आहेत. भेळपुरी सॉरी, सकाळचे कांदेपोहे, शिरा, उपीट, इडली, मेंदूवडा, सगळ्या प्रकारचा नाश्ता असतो. वडापाव, मेंदूवडा, परत मिसळपाव अशा प्रकारचे. तर इथं कोल्हापुरात कनी मित्रांनो ह्यो एक विषय कनी एक नंबर आहे बघा, विषय हार्डच असतो इथं. म्हणजे इथं कधी बी या तुम्ही, रात्री बेरात्री जरी आलंसा तरी इथं तुम्ही उपाशी मरणार नाहीसा बघा. असं मग मी मेंदूवडा वगैरे खाल्ला आणि मग इकडं आत CBSमध्ये स्टँडकडे निघालो, कारण मला जायचं होतं महाडला. तर महाड गाडी काय नव्हती म्हणताना मग मी चिपळूण गाडीत चढलो आणि चिपळूण नाही कराड गाडीत चढलो.
तर कराडपर्यंत मला गाडी होती बघा. मग कराडचं तिकीट काढलो आणि मग बसलो इथे. आणि नंतर मग आता कोल्हापूर सोडलं, कोल्हापूरला बाय बाय केलं. आता कराड स्टँडवर आलो बघा. इथे आहे आपलं कराडचं स्टँड. कराडातनं मला महाड भेटती काय बघितलं, खरं काय बघाय भेटाय नाही. मग तिथनं मी चिपळूण ST पकडली. मग चिपळूणमधनं मग आता निघालतो. हे आलं पाटण. पाटणवरनं मग पुढं आलो, पाटण सोडलं बाहेर. मग हे बघा आता कोल्हापूर परिसर दाखवला तुम्हाला. आता ह्यो आहे आपला पाटणकडचा परिसर, म्हणजे सातारा जिल्ह्यातील पाटणकडचा परिसर आहे. आणि हे पाटणकडचं वातावरण आहे. कोल्हापूर पाटण सगळं सेमच वाटतंय, जरासं फक्त फरक आहे, बाकी काय नाही. वातावरण तसं सारखंच असतंय बघा, कारण ते बी आपलं गगनबावडा बी घाटमाथ्यावर आहे आणि कोयना पाटण बी घाटमाथ्यावरच आहे, त्यामुळे वातावरण बऱ्यापैकी सेम असतंय. तर अशा पद्धतीने मग आम्ही आलो पुढं पाटणमधनं आणि नंतर मग आता निघालतो. ह्यो आला आपला कोयन्याचं बसस्टँड, जिथं आपला कोयना धरण आहे तो ह्यो बसस्टँड. ह्यो बघा, ह्यो कोयन्याचं बसस्टँड आहे. कोयन्याच्या बसस्टँडवर आलो आणि 1-2 मिनटं गाडी थांबली आणि नंतर मग तशीच गाडी पुढं निघाली. ह्यो बघा, ह्यो घाटातला व्हिडिओ आहे. मी काही लई व्हिडिओ करत बसलो नाही, कारण मला झोप यायला ती, त्यामुळं मग मी काही लई व्हिडिओ केला नाही, एवढाच केला थोडासा. आणि नंतर मग घाट उतरून खाली आलो की आपल्याला पहिलं गाव लागतं ते म्हणजे पोफळी. पोफळी शिरगाव हे लागते. मग पोफळीत एक पॅसेंजर उतरणार होता, तो उतरला आणि मग नंतर आम्ही पुढं निघालो बघा चिपळूणच्या दिशेने. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा vlog होता. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ.